मित्रांनो, बरेच कांदा उत्पादक शेतकरी आपल्याला प्रश्न करत असतात की कांदा पिकावर देशी दारूची फवारणी करावी का नाही. चला तर या सोप्या प्रश्नाचं सोपं उत्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. देशी दारूमध्ये खास करून अल्कोहोल नावाचा घटक असतो आणि हा घटक मित्रांनो एक फायटोटॉक्झिक घटक आहे. म्हणजे कोणत्याही पिकावरती किंवा कोणत्याही वनस्पतीवरती जर तुम्ही फवारला तर नक्कीच त्या ठिकाणी वनस्पतीचं नुकसान होणार आहे. म्हणून खास करून तुम्ही जर अल्कोहोलसाठी कांद्यावरती फवारणी करत असाल तर हे साफ चुकीचं आहे. आणि जेवढे काही देशी दारूचे प्रयोग केलेले आहेत किंवा विद्यापीठाच्या जेवढ्या काही शिफारसी आहेत त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की तुम्ही जर कांद्यावरती काळोखीसाठी किंवा रसशोषक किडीसाठी देशी दारूची फवारणी करत असाल तर हे साफ चुकीचं आहे. मित्रांनो, देशी दारू तुम्हाला जर वापरायचीच असेल तर 1 लिटर देशी दारू, 1 किलो काळा गूळ आणि 100 लिटर पाणी 2 ते 3 दिवस आपल्याला फर्मेंट करून घ्यायचं आहे, म्हणजे तसंच सडवत ठेवायचं आहे आणि नंतर ते वस्त्रगाळ करून तुम्हाला पाट पाण्यानं मुळाजवळ त्याची आळवणी करायची आहे. म्हणजे याच्यामुळे काय होणार आहे, जमिनीमध्ये त्या ठिकाणी एक चांगलं पोषक वातावरण तयार होणार आहे, जीवाणूंची संख्या वाढणार आहे, खालून अन्नद्रव्याचा अपटेक वाढणार आहे आणि मुळांची देखील तुम्हाला वाढ झालेली दिसून येणार आहे. म्हणून मित्रांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती असेल, कांद्यावरती देशी दारूचा प्रयोग साफ चुकीचा आहे. तुम्हाला जर करायचाच असेल तर मी सांगितलेल्या पद्धतीने जमिनीमधून आळवणीच्या माध्यमातून करा. याच्याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा. धन्यवाद.